लाडक्या बहिणींसाठी एक खास आणि महत्त्वाची अपडेट आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होणार. पाहूया सविस्तर अपडेट. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात, पंधराशे रुपये दिले जातात. ही योजना लाखो महिलांसाठी आर्थिक आधार बनली आहे आणि आतापर्यंत या योजनेचे तब्बल तेरा हप्ते पंधरा लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. मित्रांनो, नऊ ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलैचा तेरावा हप्ता जमा झाला आहे. या हप्त्यासाठी राज्य सरकारने तीन हजार सहाशे कोटी रुपयांची तरतूद केली होती. यामुळे राज्यातील लाखो महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला आनंद पाहायला मिळत आहे. परंतु आता सगळ्यांच्याच मनात एकच प्रश्न आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार? काही दिवसांपूर्वी अशी चर्चा होती की जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे हप्ते हे एकत्र जमा होतील. खरं तर जुलैचा हप्ता जुलै महिन्यातच मिळाला नव्हता. त्यामुळे लाडक्या बहिणींना असा विश्वास होता की ऑगस्टमध्ये दोन्ही हप्त्यांची रक्कम एकत्र मिळेल, पण प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. सरकारने यावेळी फक्त जुलै महिन्याच्या हप्त्यासाठीच निधी मंजूर केला होता. पण आता लाडक्या बहिणींना निराश होण्याचे काही कारण नाही. मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्यातच पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होईल, परंतु अधिकृत तारीख अजून जाहीर झाली नाही आहे. पण मीडिया रिपोर्टनुसार हा हप्ता ऑगस्ट तिसऱ्या ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात खात्यात येण्याची शक्यता आहे. तर तुमचा जुलै हप्ता जमा झाला आहे का? कमेंट करा मला. आणि तुमच्या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा चांगल्या नवनवीन बातम्यांसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी. चला तर मग मित्रांनो, पुढे भेटूया आपण आपल्या अशाच नवनवीन माहितीमध्ये, नवनवीन बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.